तर आपण बसलो होतो गाडीमध्ये, अचानक मध्ये यांचे भांडणं झाले. म्हटलं काय विषय यांचा नेमका पाहून येऊ. तिथं गेल्याच्या नंतर हे फुल दारू पेलो होतो. चला त्यांचा राडा दाखवतो तुम्हाला.
तर नमस्कार मंडळी, आपली गाडी वरली होती पुन्हा. आपल्याला निघायचं होतं पुण्याला खाली करायला. मग काय निघालो खाली करण्यासाठी. तर जाता जाता आपल्याला वाजले पहाटचे 3. तर तिथं बघितलं घाटामध्ये तर फुल जाम खतरनाक विषय होईल आता. पाण्या पावसामुळे फुल दुखाटा असतं.
तर मित्रांनो, गाडी सावकाश चालवत जा, नाही तर विनाकारण असे ॲक्सिडेंट होत असतात. आपल्यामुळं पण दुसऱ्याला तकलीफ होत असते नाही का. तर पोचलो पुण्यामध्ये. डिलिव्हऱ्या खूप असतात. अशा प्रकारे आपली गाडी खाली होत असते. पहा आपला गाडी कसं आहे, आहे का नाही खतरनाक कामाला.
तर आपली गाडी खाली झाली. मालाची लाईन पाहिजे होती. ट्रान्सपोर्टवाल्याला फोन लावला, पण त्याच्याकडे काही मालच नव्हता. शनिवार रविवार असल्यामुळं मालाची फुल दिक्कत येऊन जाते नाही का. आणि त्याच्यात आपला अवतार बघा ना मित्रांनो कसा झाला आहे. दाढी पण करायला वेळ नाही आणि कटिंग पण करायला वेळ नाही. झोपा काढून काढून गाडीमध्ये फुल कंटाळा येऊन जातो. आपल्याला तिकडं वळखायला कुणी राहत नाही. मग काय कसा पण अवतार असू दे, काही घेणं देणं नाही आपल्याला कोणाशी. पुण्यात 2-3 दिवस आराम करून आपल्याला भेटली साखर भरायची लाईन. मग निघालो साखर भरण्यासाठी कारखान्यावरती. तिकडं चालू होते यांचे भांडणं. मग यांचे भांडणं मिटावता मिटावताच वेळ गेला.
इकडून तिकडून यांना समजावून यांचे भांडणं मिटावले. त्या गडीला दिलं काढून. म्हटलं याला पण म्हटलं तू पण शांत राहा, विनाकारण भांडणं करू नका, कामधंदे करा आणि दारू पाणी पेत जाऊ नका. काम करायचे मस्त आणि मस्त राहायचे. भांडणं करून काय होतं. म्हटलं चला आता आपल्याला निघायचे गाडी भरायला.
आपल्या पण गाडीत भरायची होती साखर, त्याच्यामुळं आलो निघून तिथून नाही का. बघा गडी कसे धपाधप साखर लुटी त्यावरून दणादण गाडी भरता नाही का.
आपली गाडी भरून निघालो. आपली गाडी भरली नाशिकसाठी. पार्टीला फोन लावला. पार्टी म्हणा उद्या सकाळीच खाली करू, आता तू निवांत राहा. मग त्याच्यामुळं आपण पण निवांत होतं. त्याच्यात आपल्याला भेटलं रस्त्यामध्ये कानिफनाथ बाबांचं मंदिर. म्हटलं चला आता साईडला लावू मस्त आणि पहिले दर्शन घेऊन येऊ. मग निघालो पायऱ्यांनी वजं वजं. पहिल्यांदाच मंदिर बघितलं मी या रस्त्यानं. म्हटलं चला आता दर्शन तर नक्कीच घेऊन येऊ नाही का. खूप टाईम या रस्त्यानं आलो, पण मला माहीत नव्हतं इथं कानिफनाथ बाबांचं मंदिर आहे. पण मला अचानक दिसलं. म्हटलं चला आता गाडी साईडला लावून पहिले दर्शन घेऊन येऊ. तिथं गेल्याच्या नंतर तिथं महादेवाचं पण मंदिर होतं आणि विठुराखमाईचं पण मंदिर होतं आणि बाजूलाच कानिफनाथ बाबांची मूर्ती होती. मग चपला वगैरे काढल्या. म्हटलं चला आता मध्ये बघून येऊ नाही का. इकडं मित्रांनो वातावरण एवढं भारी आहे का इथं एकदम शांत वातावरण आहे. मग गेलो दर्शनासाठी आतमध्ये. आतमध्ये आलो मित्रांनो, पहिलं नंदीचं दर्शन घेतलं. म्हटलं चला आता महादेवाचं पण दर्शन घेऊन टाकू. गेलो तर आभाऱ्यामध्ये महादेवाचं दर्शन वगैरे मस्त घेतलं. म्हटलं काही चुकलं तर आम्हाला माफ करा आणि आमच्याकडून कोणाचं वाईट पण होऊन देऊ नका. मग दर्शन करून तिथून निघालो बाहेर. बाजूलाच विठुराखमाईचं मंदिर होतं.
त्यांचं पण आपण मस्त दर्शन वगैरे घेतलं आणि बाजूलाच कानिफनाथ बाबांची मूर्ती आहे. एकदम जशी मढीला आहे तशीच मूर्ती आपल्याला इथं पण बघायला भेटली नाही का. एकदम भारी आहे. दर्शन वगैरे आपलं एकदम मस्त झालं. तर मित्रांनो, बघा तुम्ही मूर्ती कशी आहे, एकदम जसं मढीला आहे तशीच मूर्ती आहे इथं. दर्शन वगैरे एकदम आपलं छान झालं आणि आपल्याला पण निघायचं होतं गाडीकडे. मग इथं वातावरण एवढं भारी आहे मित्रांनो, वरती मंदिर आहे आणि खालीच गाव आहे. एकदम भारी वाटलं नाही का आपल्याला. म्हटलं चला आता आपल्याला पण निघायचं आहे. मग निघालो आपण पण. तर आलो आपल्या गाडीला सेल मारून निघालो आता आपल्या आपल्या रूटला. म्हटलं चला आता बघू पुढं काय करायचं काय नाही. तर इकडे पण रस्त्याचं काम चालू आहे. आता आता बघितलं इकडं पण ॲक्सिडेंट होईल आता. मित्रांनो, थोडं सावकाश चालवत जा. आपल्याला काही एवढी घाई करून कुठं जायचं नाही आहे. एक दिवस लेट गाडी खाली होईल पण निवांत राहायचं नाही का. तर रस्ता आता एकदम असं खतरनाक झाला आहे ना, तर फुल गाडी पण अशी सुटते. रस्त्यात खड्डा नाही का खुड्डा नाही, एकदम रपार रप गाडी निघून जाते नाशिकला. टेन्शन नाही. चन्नापुरी घाटामध्ये कसं आहे नजारा, एकदम खतरनाक आहे का नाही. त्याच्यात आपल्या जोडीदाराचा फोन आला, म्हटलं भाऊ टोल नाक्यावर होता, आपल्याला चहा प्यायचं आहे. मग थांबलो टोल नाक्यावरती, आला आपला जोडीदार मागून नाही का. तर आपल्या जोडीदाराचं दुकान आहे, इकडं चहा एक नंबर भेटतो, पंढरपुरी चहा आणि मिसळ एकच नंबर नाही का. शिवाला म्हटलं थांब आता इकडंच मस्त चहा वगैरे घेऊ. मग आला शिवाना, आपण मस्त एकदम फ्रेश वगैरे झालो. शिवाला म्हटलं चला आता चहा प्या आणि आपल्याला पण निघायचं आहे परत नाशिकला. तर मित्रांनो, बाकीची माहिती तुम्हाला नंतर सांगतो. आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच आपल्याला सपोर्ट करा आणि मोठं करा. धन्यवाद मित्रांनो.